पिंपळगाव खांब परिसर पुन्हा एकदा बिबट्याच्या दहशतीखाली आला आहे. गेल्या महिनाभरात या भागातून तीन बिबट्यांना जेरबंद करण्यात आलं असलं तरी अजूनही काही बिबटे वावरत असल्याचे स्पष्ट झाले आहे. जाधववाडी भागातील भरवस्तीतील एका घराच्या आवारात बिबट्या फिरताना सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वडनेर दुमाला येथे काही दिवसांपूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात तीन वर्षाच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थ अधिकच सावध झाले आहेत. तीन बिबटे पकडल्यानंतर परिस्थिती आटोक्यात आली आहे असं वाटत असताना आता पुन्हा बिबट्याच्या वावरामुळे नागरिकांमध्ये भीती वाढलेली आहे. पिंपळगाव खांब, वडनेर दुमाला आणि पाथर्डी परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा धुमाकूळ सुरू असून अजूनही काही बिबटे लपून बसल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी भरवस्तीतील भागात तातडीनं पिंजरे लावण्याची मागणी केली आहे. बिबट्याचा वावर अजूनही कायम असून नागरिक भीतीच्या छायेत आहेत. भरवस्तीत बिबट्या शिरत असल्याने मोठा धोका आहे. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी तातडीनं पिंजरे लावावेत. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.